MaharashtraLokNews channel.
शिल्लेगाव पोलिसांतर्फे सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त एकता दौड संपन्न. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे उपसंपादक माननीय श्री योगेश पाटील निकम. तीन किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलिसांच्या वतीने भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने राष्ट्रीय एकता दिन निमित्ताने एकता दौड मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. निरीक्षक सलीम चाऊस यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे, पोलीस अंमलदार यांच्यासह शिक्षक, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, पोलीस मित्र, महिला दक्षता समिती, पोलीस भरती अकॅडमीचे तरुण तरुणी असे अडीचशे ते तीनशे नागरिक या एकता दौडमध्ये सहभागी झालेले होते. सर्वप्रथम धर्मवीर आनंद दिघे साहेब चौकातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला सकाळी सात वाजता पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून एकता दौडला बाजार समितीचे संचालक सुरेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य नारायण वाकळे व पोलीस निरीक्षक सलीम चौक यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. लासूर स्टेशन ते क्रिकेट ग्राउंड लासूरगाव असा पाच किमीचा मॅरेथॉन स्पर्धकांनी धावत जाऊन पूर्ण केला. त्या ठिकाणी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक भास्कर बनसोड सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. उपस्थितांना पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी राष्ट्रीय एकात्मतेची शपथ दिली व कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी आविष्कार पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना सभासद व पदाधिकाऱ्यांनी प्रामुख्याने सहभाग घेतला.